काय लागा आमरे, इतका लागा उशीर करते तो लागा, लाज वाटली पाहिजे लागा तुला. कुठं कुठं हुडाकला नाही. पोलीस स्टेशनला गेलो, खडा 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 कंप्लेंट लिवली, ढसा ढसा रडलो साहेबा पुढं. म्हणलं दोस्त माझा गमलाय, म्हणलं साहेब हुडकून आणा, काय बी करा म्हणलं, तर इथं आत्मदहन करेल म्हणलं. मी राखेलचं कॅन्डल्स घेऊन गेलो, बेला ना साहेब. तेव्हा त्याने अनाउन्समेंट केली, तेव्हा त्या तुझ्या ते दिंडी मालकानं तुला इथला परत म्हणले हाय हाय घाबरू नका म्हणून.
आणि माझी किती अपघात झाली तुला माहिती आहे काय अपघात झाली माझी?
का?
हा, अरे मी झेंडा बघून दुसरीकडेच गेलो, दुसऱ्याच दिंडीत घुसलो. बरं कुणाला म्हणलं काय विचाराय विचाराय नको, आधी जेवण बिवण केलं, नंतर म्हणलं आयला आमची दिंडी कुठे गेली हो?
तुझा तुला ही पहिल्यापासून सवय, होगाडागत बघतोय की कडून चालतो तिसरीकडे तुला झेंडा कळणार नाही. एवढं त्या झेंड्याला हार बीर लावल्यात दिंडी मालकाने, कशासाठी ती लोकांना गर्दीत एवढी दीडशे माणसं आली बरोबर, आणि तू जर एकटा चुकला बरं काय तान.
गर्दीत कळतं का? गर्दीत कळतं. बरं ती सोड आता, बरं ती सोड आता. इथं झोपायचं कुठं बघ, सगळी लका गर्दी झाली आता.
Hello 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 hello.
लका जी ती गार झोपले सगळी.
अरे गार झोपले म्हणजे या बाया लय डेंजर आहे त्या.
का?
अरे घरी एक भाकरी खात होत्या, तिथं दोन दोन खात्यात आणि गप आज घरासारख्या पसारते त्या. हा लय डेंजर आहे ती. आणि हा गावच येतात खसक्याने.
अरे आता झोपायचं कुठं आपण पण?
आईला आता झोपायचं लय अवघड झाली बरं का. आम्ही एक काम करू आता.
ए ऐक, मी काय म्हणतोय ऐक, ही आहे ना ही उचल आणि ठेव तिथं, ठेव तिथं.
हा हा. अरे पण धरली की जागा कोणतरी.
कोणी धरली कोण आहे का आता इथं बघायला? सगळं झोपले ती. ऐक की म्हणायचं तुम्ही तिथं धरली होती, ठेव नुसतं बॅगा ठेव तिथं, ठेव.
हा हा हा. पण कोणी काय म्हणला तर तुझं तू बघा, मग नाही काय टेन्शन.
मी आहे का, तू टेन्शन घेऊ नको, तू धर, ठेव तिथं, बिंदा झोप.
बरं मी पडतो, मला लय आता लय लय कंटाळा आलाय. पंधरा वीस किलोमीटरचा टप्पा माझ्या का गिनीज बुकात नोंद झाली असेल शंभर टक्केच.
का बरं?
आपला ह्यो दिवे घाट दहा बारा किलोमीटरचा पळतच पास केला, पळतच.
हा,
अरे ज्योती
अरे पळायला जागा होती का तिथं पळत? किती गर्दी होती मला सांगतोय का काय? मी काय तिथनं चालू की चालत मी बी.
कुठं
हा दिवे घाटात ना.
मी तसं नाही, म्हणजे मी लय पळालो.
हा
मी म्हणलं माऊली बाजूला व्हा, माऊली बाजूला व्हा.
हा
आंबोलीच्या वेगाने घुसलो का तुला काय सांगायचंय? तू असताना तर मला खांद्या उचलून घेऊन नाचलाच असता शंभर टक्के.
होय बर.
लय आनंद झाला का काय तुला पाहिजे होता का?
अरे आम्ही बी घेतला की आनंद, फक्त माझी चुकामुक झाली, मी वेगळ्या दिंडीत, तू वेगळ्या दिंडीत.
हा हो, तुला कदाचित आहे ना मी टीव्हीतच दिसेल तुला उद्या.
हा का?
अरे नाव तेवढं झालंय माझं, ड्रोननी शूटिंग केलंय माझं ड्रोननी लोकांनी.
ओय
हो वरण बांगा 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 हेलिकॉप्टर सारखं तोंडावर होतं माझं.
खरं सांगतोय का? का नाही तर ट्रकात बसून आलाय? खरं सांग.
पळत आलोय. ह्या उद्या सगळ्या उठल्या ना, ह्या या बहिणी उद्या उठल्या ना, ह्यांना विचार मग.
नाही कळेल की मला, यांना विचारतो विचारतो की सगळ्याला विचारणार, चालत होता का ट्रकात आला ही विचारणार मी.
हा
बरं सोड, ऐक तू काय कर, ही ठेवले का ना, ही उचल आणि तिकडे ठेव आणि इथंच हातरून टाक.
हा इथं टाकतो, पण कोणी आपल्याला अंगाव बिंगाव आलं तर तुझं तू बघ बर का.
आ तू कशा टेन्शन घेतोय? म्हणायचं तुम्ही तिथं धरली होती जागा, आम्ही इथं धरली होती जागा, असं म्हणायचं.
ए ही दिवसाची लय चांगली असते, रातचे भांडते जागेवर ना अंगाव येत
तुला काय करायचं बाकीचं मी करतो. अरे लका मी काय लका तिथं दुसऱ्या दिंडीत जाऊन तिथं झोपलोय, मला कोणी ओळखलं बी नाही, कोण काय बोललं बी नाही.
होय ना. चालतं, इथं इथं बिसर बरोबर जागा धर, उशिरा येत जाऊ नको, इथं लय जागेचं अडचण आहे.
दर की जागा. हम्म चालतं. हो,
बरं एक काम कर, तुझी बॅग ठेव इथं. हा इथं ठेव,
कुठं इथं होय? नाही नाही असू दे. ऐक, तू काय कर, ही उचल आणि तुझं मी आहे माझ्याकडे बॅग, मी फ्रेश होऊन येतो. हा लगेच.
लवकर ये बरं का.
अरे तोंडात पाय धुतो, लय माय- लय कटाळलोय.
बरं बरं ये लवकर.
तू झोप इथंच, घे लगेच लगेच. हा निवांत पड. हा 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 काय टेन्शन घेऊ नको बघ.
हो हो झोपलोच बघ मी आता, लय कटाळा आलाय. बर बर.
काय बाया, माझ्याकडे एवढाच डबा मी येताना मिसरीचा आणला होता हो. सगळ्यांनी माझी मिसरी लावली. मिसरी लावूस तर नुसत्या गोड बोलल्या बोलल्या. तुम्ही सुद्धा तीच केलं, तसंच गोड बोलला.
मीच तुझं सुद्धा मी एकदाच मागितली, मी कुठं तुम्हाला हजार वेळा मागितली?
मग आता मी मागितल्यावर तुम्ही द्यायना ओलीशी,
तुम्ही सगळ्याला ह्याला मागितले देताय, त्याला मागितले देताय, आणि आता आमच्या नावाने वराडतं.
पण आता मला दे की थोडी.
मी एकदाच मागितली आणि तुम्ही किती एकदाच तुम्हाला दिली आणि दहा वेळा दे, दहा वेळा सगळ्याला दिली आणि माझं नाही बाय, मी एकदाच तुमच्याकडं लावली होती.
कुठं किती वेळा दिली तरी तसंच म्हणताय. नाही बाय, मी लय बाऱ्या दिली तुम्हाला.
आणि मग आता आता बसा ओरडत तसंच.
आता तसंच झाले, आता कुणीच देईना ओलीशी सुद्धा मिस्त्री.
हा आणि कोण कोण देत आहे हे वारीत काय आपलं घर आहे तेव्हा तुम्ही ब- वाटत बसलाय.
पायवारीला आले आणि द्या म्हणून द्या म्हणून सगळ्याला उली उली दिली.
हा द्यायचंच नाही कोणाचं, आपापलं बघायचं असतं. कोणाचं घर आहे आपलं घर आहे का त्यांचं घर आहे तेव्हा वाटत बसायला.
तसंच करायला पाहिजे होतं.
मग तुम्हाला हेच कळायला पाहिजे. तुमची एकतर पहिली वारी, तुम्हाला नाही अनुभव.
हो अहो ती सीताबाई तर लय बेकार, सारखी सतरा वेळा तिने माझ्याकडून मिसरी घेतली. आणि पहिल्यांदाच आली वारीला, परत लोक म्हणतील बाया कसली आहे चिंगूट, दे म्हणलं तर दे ना, दे म्हणलं तर दे.
अहो सीताबाईनं मी तिला दहा वर्ष झाले ओळखते. तुम्ही आज आलाय म्हणून ह्या वारीला म्हणून तुम्हाला काय माहित नाही.
काय बाई,
मला सीताबाई चांगली माहिती आहे, सगळ्या वारीतल्या बाया माहिती आहेत.
तुम्ही मला आधीच सांगायला पाहिजे होतं, मी वारी होईपर्यंत माझी पुरावली असती.
हा पण आता मला तरी काय माहिती, तुम्ही एकीकडं दुसरीकडं दुसरीकडंच मला सोडून जाताय, मी तरी काय करणार तुम्हाला?
नाही, तुमच्या संगतीनेच राहायला पाहिजे होतं.
हा मग आता इथनं पुढं माझ्या संगतीला राहा आणि कुणाच्या नादी लागू नका, असं करा.
बर, पण येऊस तर माघारी मिस्त्री पुरावचाल का?
हा हा पुरवणार की, माझ्याकडे आहे एवढी, पण मी कुणाला देत नाही म्हणून माझ्याकडे राहिली.
बर हम्म
तुम्ही बसला साऱ्या गावाला वाटत आणि आता बसा वरडत.
चालेल.
ओ जेवण झालं का मावशी?
हो झाले ना, आत्ता जेवलो.
होय, सगळी झोपले तुम्ही अजून झोपा गेला नाही?
नाही धरली की मधल्या पिलरपाशी जागा धरून ठेवली आम्ही.
त्या पिल्लर पाशी तुम्ही जागा ठेवली.
हो
मावशी तुम्हाला माहिती आहे का ते आमचा गाणा तुमचं दिलं ना फेकून तिकडं सगळं बॅगा बिगा
हा कुठं कुठं ती?
कसं कसं दिलं तसं फेकून.
कसं दिलं म्हणजे दिलं त्याला
आम्ही जागा धरून ठेवून गेलो जेवायला. असं असतं वय, ते गण्याला सांगते काय काय सांगायचं ते.
झोपला की तो कवच. त्याला मी म्हणत होतो अरे कशाला म्हणलं रे तिथं मावशी म्हणलं धरली जागा बरोबर आहे का?
हो
मी त्याला म्हणतोय आम्हाला तुला काय करायचंय तुझं तुझं हा का माझी मी बॅग घेऊन आलो.
नाही नाही, सगळ्या बाया झोपल्या त्या ना, आम्ही जागा धरून मिसरी घासायसाठी उठलो होतो.
होय बघा बाबा तुमच्याने आता कसं आहे माहिती आहे का, इथं काय जागा मिळती नाही मिळत ती मला काय माहित नाही, पण तुम्हाला आपलं सांगायचं काम
हा हा नाही नाही,
नाही तिथं गेल्या मी बघते की त्याच्याकडे जागा नव्हती म्हणजे आमच्या हातरून नाही तिथं.
केलंय. तो म्हणेल इथं तुमची जागा नव्हती. आणि तिने काय केले माहिती आहे का, तुमची जी बॅग होत ना प- पड्याला साईडला टाकल्यात जिथं बाया होत्या, म्हणजे त्यांच्यावर तुमची भांडणं होऊन द्या, म्हणजे त्याचं काय म्हणणं त्यांची तुमची भांडणं झाली पाहिजे, तो गप झोपला पाहिजे.
आणि मग
आम्ही बायांच्या संग भांडणारच नाही, त्याच्याकडेच बघणार.
पण मी बोललोय माणसाल नाही
आमची जागा आहे म्हणल्यावर.
नाही हो
कसं आहे, परत तो माझा जोडीदार राहिला, तो म्हणेल आता मला तुमची काळजी वाटली म्हणून तुम्हाला सांगितलं, नाही तर कशाला काय करायचंय मला
हम्म.
नाही नाही, चल बरं तिथपर्यंत आणतो हा ए चल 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 चल, म्हणजे तो सांगितलं आम्हाला, आम्ही त्याच्यापर्यंत येतो की त्याला भाऊ धावतो की आम्ही काय दा- सांगायचं ते.
सांगा एवढं रात्रीचं तुम नाही बाबा, ते तुमचं तुम्ही जावा. मी कशाला म्हणजे मी तुमचं भलं करायचं म्हणलं किंवा रातचं म्हणलं तुम्हाला परत जागा भेटते नाही भेटत म्हणून मी केलं.
हा
नाही हो, चांगलं
हा
बरं आता राहू द्या, तो चांगलं सांगितलंय, तू नको येऊ, आम्ही
सांगितले त्याने, आपलं आपण बघू.
हा माझं नाव घेऊ नका.
बघतो त्याच्याकडे. हा नाही नाही
नाही
हा
बाबा, नाही नाही घेत नाव, चला.
अं, ही पोरग ना आता येऊन सांगून गेलेलं ती चांगलं वाटलं, गणा आगावच वाटला या.
नाही गणाला मी वारीत आल्यापासून बघतीय, ती सगळ्यातच सगळ्या वारीतच पोरा आगावपणा करते.
ओळखलंय ना? हा होय,
ते महाराजांनी कशाला घेतलंय कोणाटा आपल्यात?
काय माहित कशाला घेतले.
हा
आता आपण ना आपली जागा घ्यायची,
आता आपण महाराजांना सांगू पुढल्या वर्षी त्या पोराला अजिबात आपल्या येऊ देणार.
घ्यायचं नाही आणि आपली जागा आपण घ्यायची.
आता चला बघतेच त्याच्याकडे आता काय आहे ते, कसा झोपतोय ते तर ते तेच बघते आता.
हो चला आधी.
चला.
हो आधीच तुम्ही भांडकुदळ्या. हा इथं कोण माझ्या जाग्यावर झोपलं बरं? मी वाढू जागा धरली. ए उठ बाबा, कोण आहे घुरतोय? उठ माझ्या जागाने. ए मुला उठ, माझी जागा या. इथं बायांच्या येऊन झोपलाय वय आमच्या हातुरणावर.
अहो अहो मावशी, काय झालं माहिती का? अं, ही जागा मी धरली होती.
नाही नाही,
अहो तसं नाही मावशी.
अरे बाबा कुणाची मावशी आणि कशाची मावशी? इथं जागा ब- आम्ही जागा धरलेली आणि खुशाला येऊन बसलायचे, बस बस झोपलायचं आणि मावशी हिन लावले असतो सभा.
अहो, अहो, मग तुम्ही सांगा बरं आता.
हा आमची जा आमच्या जागेवर झोपलायचं झोपलाय आणि का आगावपणा करतोय?
हो ये सात बारा तुमच्या नाव केला दोघीच्या, आला मला सांगायला.
हा? हो सा सात बारा, अरे सात बारा करायला आम्हाला एका रात्रीचा प्रश्न आहे, आम्हाला काय इथं जमला रा बांधायचा आहे तेव्हा.
तिकडे सडकाव जाऊन झोप जा की,
हा
काय म्हणला?
सडकाव जाऊन झोप जा की, मस्की तरणा ताटा मोठा आहे.
हो
रस्त्यावर झोपू होय?
हो रस्त्यावर झोप जा, जा तिकडे तुला खाताय वय.
वा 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 वा, मी तुम्हाला मावशी म्हणलो म्हणजे म्हणतात माय मरून मावशी जगो, ह्यासाठी होय मावशी जगली पाहिजे मला रस्त्यावर झोपवायला,
हा वा वा, जाग जागेसाठी मावशी वय घडीसाठी तुला.
होय का?
इथं सगळे लेडीज झोपले त्या.
बर म्हणजे
अरे तो आधी येऊन जागा धरायची होती, आम्ही तुला काय बोललो असतो का? पण आम्ही दहा जागा धरलेल्या, आमचं कपडे टाकले आवा आमचं कपडे काढून तू हातरून टाकतोय म्हटलं किती हे करतोय तू?
अरे का गायरा नाही वय? ही जागा मी धरली, ती जागा मी धरली या.
वारीला आलाय का असला का उद्या करायला आलाय?
हो का हो का, एक तर मला काय माहितीये का, मी बायकांसंग भांडतच नाही, कारण मला माहिती आहे.
हा हा बायकांचं का भांडत नाही, बायकांचं हातरून काढून फेकून देतोय, तिथं झोपतोय आणि बायकांसंग भांडत नाही म्हणतोय.
जा तिकडे जा जा.
बर बर, तसलं नका मला अजिबात घालून पडून
ए
नाही नाही आता चालायला
बोलू.
तू इथनं उठ, तपले
लाग, चालायला लाग आता.
थांबा की राव, अहो, माझा दोस्त येऊ
काबीर काढा तिकडं तिकडं आम्ही
नाही नाही नाही,
द्या की.
बाया माणसा जायचं काय रस्ता होता?
धर धर तुझा हातरून पांघरून जा तिकडे जा.
हा जा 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 तिकडं जा, तपला तू कुठे बी जा जाऊ जा, आमची जागा मोकळी सोड.
बर बर, असू द्या, लागल तू.
ओ, काय झालं काय झालं काय झालं काय
अरे तुला म्हणत होतो का नाही, तुला म्हणत होतो का नाही? हक ह्या दोघींनी दिलं का कबाड फेकून माझं?
नाही नाही धर तुझं सगळं.
मला नाही बोललेलं कोणा सण होत अजिबात.
आ, तुला कळलं नाही आधी त्यांचं हातरून येते.
ए धर धर बाबा तू.
हा खुशाला का काढलं इथनं? ऐका मावशी, मावशी ऐका. आता पोरग दिवसभर काटाळले, मी काय म्हणतोय, हे जर तुमचा लोक असता तर तुम्ही त्याला उठावलं असतं का सांगा बरं? हा हाय का तुमच्या पोरासारखं आहे का?
नाही
खरं सांगा.
हाय की पोरासारखं, पण आम्ही पण दमून आलोय, सगळ्या लेडीज आहेत, आम्ही कुठं झोपायचं?
जाऊ द्या, ऐका मी काय म्हणतो ऐका. आता दुसरीकडे गेलं तर त्याला कोण जागा द्यायचं नाही, तुम्हीच आपल्या त्याच्या मावशीसारखं आईसारखं झोपू द्यावं.
हो
ऐका, पलीकडे साईडला वाटलं तर झोपा.
खरे अहो मावशी बर का.
बरं बाबा, एवढ्या बरं ऐकतो आम्ही देवाच्या दारात आहे म्हणून, नाही तर तुम्हाला आम्ही इथं झोपून बी दिलं नसतं, टेकून बी दिलं नसतं.
बर
पण देवाच्या दारात कचकच घाला येत नाही म्हणून आता एवढ्या बरं झोपा, पण
नाही नाही, उद उद्यापासून
हो हो हो
परत काय असं करू नका
नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही करत.
आणि कुठंच करू नका.
नाही नाही, अहो मी जिम्मेदारी घेतो त्याची, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, जावा तुम्ही.
हा चालतंय चालतंय, एवढ्या बरं ऐकतो आता, मग तुझ्यामुळे ऐकतोय, हिवाचा आगाऊच आहे पोर.
बर चला, राहू दे आता, राहू दे, चल.
नाही नाही, अहो आहे थोडस आहे जरा स्वभाव त्याचा.
हम्म.
चाल,
बघा डोळं कसं फिरवतंय बघा,
चला झोप झोप,
अहो त्याला त्याला
त्याचं तोंड तोंड कसं करतंय, डोळं कसं फिरवतंय.
अहो त्याला लाज वाट
अजून तरी लाईन पान घेतंय का सांगा बरं तुम्ही?
अहो त्याला लाज वाटती म्हणून तसं करतोय. काय नाही, झोप बाबा, झोप की झोप की बाबा, जाऊ मावशी.
चल.
इतकं रागेत तुम्ही कशाला आणलंय वारीला सांगा बरं तुमची
हो
जाऊ द्या म्हणलं.
माणसं?
हो
सुध अहो सुध
हा वारीला असली माणसं चालत नाहीत, लय लाईनपणा लागतो वारीला.
अहो अहो सुधरायसाठी आणले, सुधरल इथं.
बर बर बर, माऊली सुधारवलं तर सुधारवलं, बरं चालतंय बरं, पण त्याच्यावर लक्ष ठेवा तुम्ही.
हा हा सुधरल. हा तुम्ही त्याला काय बोलू नका आता परत. हाय मग आता तिथं डोळ
आता तुझ्या बाबा विश्वास ठेवलाय आम्ही, म्हणून आम्ही आपलं जातो आजचे दिवस.
चालत. हो जावा जावा आजचे दिवस. हा हा, आणि काय लागलं बिगलं तर सांगा, लगेच देतो आणून तुम्हाला.
बर बर.
हा जावा जावा. हे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
मला जाकल लगा ही बाया माणसात म्हणून बसलो.
हा
ए ती बुघेडाची बायला आगाव आहे बरं का.
का?
का म्हणजे कशी बोलत होती बघितलं का? मी लका मावशी म्हणतो या म्हणून नातं बितं काय जोड नको.
अरे अरे नाही नाही, मी बोलल्यावर गेलाच का नाही? अरे गोड बोलायचं का ना?
नाही नाही तू बोलला म्हणजे तू काय म्हणला, कशाला का यांच्या जागेत धरली म्हणून?
काय
होय रे तोंडा पाडतो का मला?
ही तर आयडिया, अरे ही तर आयडिया असते आपल्या माणसाला थोडं दापायचं आणि त्याला म्हणायचं जावा. आला लक्षात?
बघ असली आयडिया माझ्या संग करू नको. डाव दाखवातून उजू हाणायचं आपल्याला खपत नाही तसलं.
बोलू का परत मावशीला ते? हा भुग्या डोळ्याचं म्हणतोय त्यांना आता म्हणला.
अरे कोण म्हणतोय माझ्या आई सारखी?
हा बघितलं का मावशी?
अरे माझ्या आई सारखी ती. अरे राहून दे का गपकी बर, अरे राहून दिला का ही ऐक.
हा? हा? ऐक, मी आलो म्हणून मिटलं, नाही तर तुला इथनं हाकायला असतं.
हो तेवढं बरं झालं उपकार केलं माझ्या.
हा अरे ह्यांना कळलं कसं काय पण?
काय
अरे ह्यांना कळलं कसं काय पण तू इथं झोपलाय त्यांच्या जागेवर?
अरे या बायाला डेंजर आहेत, ह्यांची नजरच घारी सारखी आहे.
होय का?
कुठं जागा मिळते, कुठं काय चाललंय, कुठं काय चाललंय.
होय, बरं ओळखलं रे त्यांनी.
वळखलं म्हणजे हम्म
हा मला तर वाटलं तुला हाणतात का काय आज.
हम्म हानतेल का अजून काय करत्यान?
हम्म मग जाऊ दे, चल
लैला काही झोपाच्या टायमिंगला रोज किचकिच आहे माझ्या माग. घरी ती आहे आणि हिथं आलं की ह्या
जाऊ दे का ना, लय लोड घ्यायचं नाही.
नाही. अयो लूडवर नाटवण आली मला.
का?
अरे ते बिशीचं काय तसबीज केली का नाही तू?
अरे काय सांगू का ना, लय बघितलं पण कायला काय ऍडजस्टमेंटच झाली नाही पैशाची.
लका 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 ऍडजस्ट करावं लागेल.
हा आणि त्यात फोन पेची माझी रेंज गेली.
अरे तुझी रेंज आठ दिवस झाले तुला अजून रेंज आली नाही वय.
अरे काय सांगू तुला.
हा लका ते राम महाराज राक्षे लका लय गरीब माणूस आहे लका.
राजा माणूस आहे का, एवढी का सोय चांगली केली का.
होईल का तेवढा आहे का?
नाश्ता दोन टाइम जेवण, दोन टाइम नाश्ता, चार टाइम चहा. मध्ये आधी स्वतःच्या खिशातलं पैसे घालते आणि वारकऱ्यांना चहा पाजते सगळ्या दिंडीतल्या. मग
अरे अरे मला माहिती आहे की मी चुकून दुसऱ्या दिंडीत गेलो, तू लय हाल झालं माझं, लय हाल झालं.
मग हाल परवा दिवशी पुण्यात बदा बदा पाऊस चालला होता, तर त्याचे बांधले होता ना कोपी, त्याच्या खाल्लं पाणी चाललं होतं.
हा हा बर.
आपल्याला का काय अडचण नाही, एक नंबर सोय केली या.
ए लका एक नंबर आहे. मी काय म्हणतो ऐक, त्यांच्या नाही एवढं दोन दिवसात आपण तजबीज करू.
तसबीच करावं लागेल बरं का, कारण त्या महाराजाचं पैसे जर आपण बुडवलं तर आपण नरकात जाणार शंभर टक्के बरं का.
झोपू दे आता, आता झोपू दे आता, मला काय उठू नको. नाही येडाबिडा काय रुपया बुडवायचा नाही कोणाचा, दोन दिवसात देऊ त्यांना नक्की, म्हणजे पक्का.
हा नक्की द्यायचं ना.
झोप आता.
झोपला वैर. जय श्रीराम.